नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपली जी तूर आहे ती पिवळी पडणे किंवा त्या तूर पिवळी पडण्यामागची काय कारणे आहेत आणि त्यावरती उपाययोजना काय करायची त्याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही पेजवरती नवीन असाल तर पेजला फॉलो करून घ्या. तर आपण मित्रांनो, आपण कधी बघितलं तर आपली तुरी अति पावसामुळे किंवा जास्त पाणी साचल्यामुळे पिवळी होते किंवा जमिनीतील ज्या बुरशी म्हणजे फायटोप्थोरा जी बुरशी आहे तिच्यामुळे पण आपली तुरी पिवळी पडायला सुरुवात होते किंवा मर व्हायला सुरुवात होते. तर त्यासाठी मित्रांनो त्यावरती आपल्याला उपाययोजना म्हणून निर्मल सीडचे रायझामिका म्हणजेच मायक्रोरायझाचा वापर करायचा आहे एक एकरसाठी शंभर ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला निर्मल सीडचे बायोसंजीवनी या जैविक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये ट्रायको आणि सुडो येतं, याचं प्रमाण आपल्याला एक एकरसाठी एक किलो घ्यायचे आणि मायक्रोरायझाचे प्रमाण आपल्याला एक एकरसाठी शंभर ग्रॅम एवढं घ्यायचे. हे दोन्ही आपल्याला एकत्र करून अर्धा किलो गुळामध्ये मिक्स करून आपल्या तुरीच्या खोडापाशी आळवणीद्वारे किंवा पाटपाण्याद्वारे सोडून द्यायचे. धन्यवाद.